काय लावला जायले तुम्ही राहा तिकडे उभे.
Hello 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 hello. 1 मे मजदूर दिवस जिंदाबाद. 1 मे मजदूर दिवस जिंदाबाद. दुनिया के मजदूरों एक हो, दुनिया के मजदूरों एक हो. हर हाथ को काम मिलना चाहिए, हर हाथ को काम मिलना चाहिए, हर दिमाग को शिक्षा मिलनी चाहिए, हर दिमाग को शिक्षा मिलनी चाहिए. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. 1 मई जागतिक मजदूर दिवस जिंदाबाद. 1 मई जागतिक मजदूर दिवस जिंदाबाद. 1 मई जागतिक मजदूर दिवस जिंदाबाद. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. दुनिया के मजदूरों एक हो, मजदूरों एक हो. आज आपण आशा पद कर्मचारी युनियन CITU आपण सर्व उपस्थित झालेलो आहोत. हॅलो, आज जागतिक कामगार दिवस आहे आणि जगभरातल्या कामगारांकरता आजचा दिवस हा महत्वाचा आहे. आज सर्व कामगारांचा हा मोठा सण म्हणून संपूर्ण जगामध्ये हा साजरा करण्यात येतो. त्याकरता नागपूरच्या संविधान चौकामध्ये आपण उपस्थित झालेलो आहोत. 1900च्या शतकामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना 18-18 तास काम करावे लागत होते. त्यांना कामाचे 8 तास, 8 तास आराम आणि 8 तास करमणुकीचे मिळावे, त्याकरता युरोप खंडामध्ये मोठा संघर्ष पेटला आणि त्याची परिणती शिकागोच्या लढ्यामध्ये या मागणी करता जेव्हा लाखोच्या संख्येमध्ये कामगार रस्त्यावर उतरले, त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला, गोळीबार करण्यात आला, त्यांच्या नेत्याला फाशीवर लटकवण्यात आला. असे 150 पेक्षा जास्त कामगारांना आपल्या जीवनाला मुकावं लागलं. त्यांचा उद्देश एकच होता, आम्ही जे श्रम करतो त्या श्रमाच्या आम्हाला योग्य मोल मिळालं पाहिजे. आम्ही फक्त कामाचे 8 तास, 8 तास श्रमाचे व 8 तास आरामाचे आम्हाला मिळायला हवे. त्याकरता ते संघर्ष पेटला होता आणि त्यामध्ये कामगारांची जीत झाली. आणि त्यानंतर भारतीय राज्यघटना निर्मितीच्या वेळेस जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना बनवली, ज्या संघर्षामध्ये comrade Karl Marx, comrade Lenin यांनी जे परिश्रम केले आणि यांना जे तास ते मिळवून दिले, 8 तास जे कामाचे मिळवून दिले, त्याचा बोध घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे भारतीय राज्यघटना सुपूर्द केली त्यामध्ये त्याची नोंद करण्यात आलेली आहे. परंतु सध्याची जी सरकार आहे कामाचे तास 12 तास करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याकरता सर्व कामगारांनी जे नवीन कामगार कायदे जे येऊ घातलेले आहेत ते कामगार कायदे रद्द करण्याकरता सरकारवर दबाव बनवलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये हे चित्र आपल्या समोर सर्व दिसत आहे आणि सरकारची जे कामगारांच्या विरोधी भूमिका आहे त्या विरुद्ध जनता एकवटलेली आहे हे आपल्याला दिसत आहे. आज कामगार दिवस आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे कामगार आहेत, चाहे तुम्ही आशा वर्कर असा, गटप्रवर्तक असो, अंगणवाडी सेविका मदतनीस असो, बँकेचे कर्मचारी असो, रेल्वेचे कर्मचारी असो, LICचे कर्मचारी, इतर विविध क्षेत्राचे कर्मचारी जे आहेत ते आपापल्या कामाच्या.